नमस्कार, मी श्रीकांत लोखंडे, SV सामाजिक संस्था. मनोरुग्ण जनजागृती अभियानाअंतर्गत आपण फक्त मनोरुग्णांना संरक्षण देण्याकरता आपली SV सामाजिक संस्था ही काम करत आहे. दिनांक 4/1/2025 रोजी शासकीय रुग्णालय मिरज येथून आपल्याला त्यांच्या 40 नंबर वार्ड जे नातेवाईकांसाठी राखीव आहे, त्या वार्डामध्ये <clears throat> एक मनोरुग्ण मुलगी आणि तिची आई बसून आहे असं आपल्याला सांगण्यामध्ये आलं होतं. त्याची चौकशी केली असता त्याचं ट्रीटमेंट आपले चमन शेख सर यांच्याकडे होतं. सरांनी ट्रीटमेंट तिचं <clears throat> व्यवस्थित केला असता ती गोळ्या खात नव्हती असं तिच्या आईचं म्हणणं आहे. म्हणून मला सांगा मावशी, तुमची मुलगी गोळ्या खात होती?
नाही, कधी खात कधी नाही.
हा?
खात होती, कधी नाही.
कधी खात होती?
कधी नाही.
कधी नाही. तर <clears throat> त्या पत्राच्या आधारे आपण त्या मुलीचा फोटो दाखवतो. <clears throat> तिचं नाव सांगा तुम्ही.
शिल्पा राजेंद्र पवार.
शिल्पा राजेंद्र पवार. तुमचं नाव सांगा.
सुरेखा राजेंद्र पवार.
तुमचा मूळ पत्ता?
मूळ आमचा तासगाव मध्ये.
तासगाव. सध्या थोडस <clears throat> कसं आहे की यांचा फॅमिली प्रॉब्लेम असल्यामुळं आज मी जवळजवळ 8 दिवस झाले यांच्यापाशी जातोय, पण मूळ पत्ता किंवा यांची ओळख थोडस संस्थेपासून लपवण्याचा यांचा प्रयत्न असल्यामुळं आपण काही जास्त विचारत नाही. आपल्याला फक्त मनोरुग्णाला एक संरक्षण द्यायचं होतं, याकरता आज आपण <clears throat> प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी इथं आपण तिला 3 महिन्यासाठी ऍडमिट केलेलं आहे. काल आपण आलेलो इथं 24 तारीख, आज 25 तारीख. आज आपण तिला दाखल करून आपल्या मनोरुग्ण जनजागृती अभियानाअंतर्गत मिरज सिव्हिल, सांगली सिव्हिल आणि आपलं रत्नागिरी यांच्या मदतीतून आपण मनोरुग्णांच्या विषयावर फक्त काम करतोय. आणि आपण आज यांच्या मुलीला एक संरक्षण म्हणून इथं दाखल केलेलं आहे. आता 3 महिन्यासाठी दाखल असणार. तुम्ही आता इथून कुठे जाणार?
इथून काम करून, खोली घेऊन काम करून राहणार.
खोली घेऊन काम करून राहणार. ह्याच्या अगोदर कुणाकडे मदत मागितला तुम्ही?
खाडे साहेबांकडे मागितले.
इकडे बोला, इकडे बघा.
खाडे साहेबांकडे मागितले.
काय म्हटले त्याने?
त्यांनी काय म्हटले नाही. त्यांनी म्हटले तुमचा जर दवाखान्याचा प्रॉब्लेम असला तर हे करतो, झालं तर ह्यांना पण मागितले ते कोणते आवटी सरांच्याकडे पण गेलते मी, माझी मुलगी बरं नाही आणि मला जरा मदत करा म्हणून.
काय म्हटले?
त्यांनी 500 रुपये दिले फक्त.
500.
त्यांचा मुलगा दिला.
त्याच्यानंतर तुम्ही काय केलं ते पैसे घेऊन?
हा?
पैसे घेऊन काय केलं?
दवाखान्यात तिला गोळ्या औषधं सरांकडे जाऊन आणलो मी.
आणि कुणाकडे गेलता मदतीला?
आणि कोण नाही मला मदत केली.
म्हणजे <clears throat> यांचा विषय असा होता, मदत घेणं आणि रस्त्यावरच राहणं. आता आम्ही सुद्धा आपल्या आश्रममध्ये यांना ठेवण्याचा प्रयत्न केला. मुलगी आणि स्वतः तुम्ही आमच्यापाशी जागा असताना राहावा म्हटलं तरी सुद्धा यांनी राहायला तयार नव्हते. तुम्ही का राहत नव्हता तिथं? इकडे बघा.
अहो, मला कामाला जाऊन म्हणजे लोकांचे पैसे जरा फेडायचे आहेत म्हणताना मी नाही म्हणतोय.
आमच्यापाशी तुम्हाला <clears throat> राहण्यासाठी, खाण्यासाठी सगळं मिळत असताना तुम्हाला परत बाहेर पडून काय करायचं होतं?
लोकांचं कर्ज फेडायला नको आहे लोकांचं.
किती कर्ज आहे असं तुम्हाला?
मी हा, तरी पण 10, 15 15 आहे की.
किती कर्ज आहे? किती?
15-15 हजार पर्यंत जर आहे मला.
कुणा कुणाचं द्यायचंय कर्ज ते?
हाय, मी पुन्हा सांगत नाही.
मला त्या लिस्ट काढून मी कर्ज फेडतो तुम्हाला तुमचं.
सांगत नाही.
देत आहे. म्हणजे आपल्या सांगली <clears throat> मिरज आणि कुपवाड हद्दीमध्ये असे प्रकार घडत आहेत की ओळख लपवणं, रस्त्यावर राहणं हे कुठं तर आपल्याला थांबवायचं आणि सगळ्यांनीच यासाठी काम करायचं. त्यामुळं मावशी, आज एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून आम्ही तुमच्यासाठी मदत केलेली आहे, तुमच्या मुलीला इथं सेफ केलंय. फक्त आमची एकच तुम्हाला विनंती म्हणजे काय की तुम्ही रस्त्यावर परत आलं नाही पाहिजे. मला जे आज तुम्ही बोललेले शब्द वेगळे होते आणि आता जे शब्द तुमचे वेगळे येतात. तुम्ही म्हणताय की त्या खाडेला शिव्या दिल्या, आमदार खाडेला तुम्ही शिव्या देऊ शकताय?
समोर नाही दिलं मी, मागं म्हणतेच की दारुड्याने तुम्ही पैसे देऊ शकता, आम्हाला का देऊ शकत नाही?
बर.
आम्ही एक मुलगी आणि आई राहतोय, आम्हाला जरा मदत करा म्हणून गेलतो मी.
पण मदत म्हणजे तुम्हाला काय मदत पाहिजे असं?
हा, काय मदत म्हणजे घर आता लोकांना सगळ्या घरं द्यायला त्यांनी राहायला आणि आम्ही आता बेघर होऊन हिंडायला लागले.
काय मदत पाहिजे तुम्हाला? अहो पण आमच्यासारख्या संस्था आहेत ना तुम्हाला मदत करायला.
आमचा प्रॉब्लेम आहे. खरं संस्थेचं ते सांगायला नाही म्हणजे ते खरं आम्हाला स्वतः राहून स्वावलंबी राहायचं असते ना आम्हाला काम करून.
संस्था म्हणजे घरच आहे. मग स्वावलंबी राहायला त्याला काम करायचं.
मग काम करतोच की मी.
काम केलं 10-12 हजार रुपये पगार मिळतोय.
आता पोरगीला माझ्या बरं नाही म्हणून मी राहिले, सारखं कामावर चुकवल्यावरती.
बरं काय सोडा ना, आमच्यावर सोपवा की. अहो एवढं मोठं हॉस्पिटल आहे इथं, मिरज हॉस्पिटल आहे.
अहो, तुम्ही किती वेळा येऊन गेलं सरांना विचारावं तिथं सिव्हिल मध्ये.
कुठल्या सरांना?
मला शेवटाला की नाही सर कुणाच तर आम्ही सांगायला जाणार होतो ऑफिसरला, आमचं ऍडमिट पोरगीला करून घेणार म्हणून.
इकडं हा बर,
शेवटाला इथं सिव्हिल मध्ये त्यानं म्हणला बडबडलं म्हणून, एक डॉक्टर म्हणला बडबडलं म्हणून काय होतंय, मुलगीला इंजेक्शन इंजेक्शन दिलं, मेली बिली तर ते केवढ्यात पडलं, तुमची पोरगी बडबडता म्हणून तुम्ही काय सांगताय म्हणाला,
कुठं ऍडमिट? तुम्ही मला सांगा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे रूल्स सोडून कोण दाखल करून घेणार आहे का?
म्हणून मी गप बसलो.
कायद्यामध्ये राहून आता इथं दाखल, आता मला सांगा, इथं दाखल करून घेतलं का नाही घेतलं?
मग आणि परत गेलो आमच्या घर मालकी इथं घेतलं की.
कायद्याप्रमाणे घेतलं ना?
होय.
का कायद्याचं उल्लंघन करून कोण घेणार आहे?
नाही,
तुम्ही आई आहे ना तिची, का नाही आहे?
म्हणूनच मी त्यासाठीच प्रयत्न करायला लागलो की.
8 दिवस झाला आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट केली की तुम्ही एक रुपयाही खर्च करायची गरज नाही, द्यायची गरज नाही. आम्ही तुमची जबाबदारी घेतोय, मुलीची पण आणि तुमची पण. तुम्ही आमच्यापाशी येऊन राहावा. काय तुम्हाला अडचण होती तिथं येऊन राहायला?
नाही होत तसं, मी राहू शकत नाही.
थोडंसं कुठं जर चुकतंय आणि या गोष्टीचा सगळ्यांनी विचार करावा, कारण एखाद्याला पैसे <clears throat> मागून जर खायचे आणि राहायची जर सवय लागलेली असेल किंवा चैनी करायची जर सवय राहिलेली असेल, या तर तुमच्या बोलण्यातून आम्हाला सरळ सरळ फक्त एवढंच आपल्याला सांगली, मिरज आणि कुपवाड <clears throat> हा काही गरज नाही.
मी कधीच मागून खात नाही. काय? माझ्या पोरगीच्या दवाखान्यासाठी पैसे मागाल तुम्ही चांगल्या दवाखान्यात दाखवायसाठी सर.
त्यासाठी त्यासाठी आमच्या संस्था आमच्यासारख्या आहेत, तुम्ही त्याचं काळजी करू नका.
खरं किती 2 दिवस तुमचा गेला की नाही?
कुठं जाऊ दे ना आमचं, हा आम्हाला राग येत
जरा नाही, मी सांगतोय का सर, तुम्ही राग येऊन का? जर माझ्याजवळ पैसे असते तर मी पटकन ऍडमिट केलं असतं. माझ्याजवळ पैसे नाहीत म्हणताना की नाही त्यांनी तुम्हाला आता एवढं लांबड लावले की नाही.
कुठं केला असता?
बिना पैशाचं म्हणलं असं असते हो.
बिना
पैसा असलं की घेतात ऍडमिट करून पटकन चांगल्या ठिकाणी.
आता तुमच्या मुलीचा हात फ्रॅक्चर होता, रिक्षातून उडी मारली होती, डोक्याला लागलं होतं.
होय. होय.
मग त्याचा जर फिटनेस प्रॉब्लेम असेल तर कोण दाखल करून घेणारच नाहीत.
डोक्याला हाताला. त्यावेळेला नाही, त्याच्या आधी मी दोनदा येऊन गेले.
हा ठीक आहे, असू दे. तर <clears throat> मिरजकरांना, सांगलीकरांना एवढंच सांगायचं आपल्याला, असे जर प्रकार कुठं जर घडत असतील तर इथं दाखल करण्याच्या ज्या प्रोसेस आहेत, संस्थेला डायरेक्ट न मदत म्हणजे कॉल करता 112ला कॉल करून तात्काळ पोलिसांना माहिती देणे अशा प्रकाराचे, एवढंच सांगतोय आणि थांबतोय.